नमस्कार शेतकरी बांधवांनो, समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस आणि sachinawate फेसबुकमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत tometo नेमकं लावायचं कधी. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं टोमॅटोची दरवाढ नक्की होणार. या संदर्भात उलटसुलट प्रतिक्रिया आल्या, आपण त्याच्यावर विश्लेषणात्मक व्हिडिओसुद्धा दिला. त्याच्यानंतर सर्वांना त्यावरून एक विश्वासार्हता झाली की जूननंतर टोमॅटोचे दरवाढ हे निश्चित आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ दिला की ज्यामध्ये टोमॅटोची निगा किंवा पिकासंदर्भात जे काय आपल्याला शंका किंवा अडचणी येणार आहेत किंवा लागवडी संदर्भातला व्हिडिओ म्हणता येईल तो दिला. त्यालाही अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. आता आपण दरवाढी संदर्भात चर्चा झाली, दरवाढ होणार हे नक्की माहीत झालं. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीमालाच्या प्रत्येक पिकाला हा भाव मिळत असतो, परंतु तो भाव 12ही महिने टिकून राहत नसतो. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कारण का या ठिकाणी पिकवणारे भरपूर आहेत आणि पिकवण्याचा कालावधी वेगवेगळा आहे फक्त, आणि त्या पिकवताना येणाऱ्या अडचणी आणि भौगोलिक परिस्थिती किंवा इतर जे काय वातावरण याच्यामध्ये बदल होत असतो. जर का आपण हा बदल लक्षात घेऊन नियोजन केलं किंवा थोडक्यात येणारी मालाची आवक विचारात घेऊन याचं नियोजन केलं तर शेतीमालामध्ये नक्कीच आपल्याला चांगल्या प्रमाणात पैसे कमवता येतील. थोडक्यात आपल्याला चांगल्या बाजारभावानं तो माल विकता येईल. आता tometo पिकवणं हे काय शेतकरी बांधवांसाठी नवीन नाही. आपण पिढ्यानपिढ्या शेती करत आहे, त्याच्यामुळं पिकवणं कसं हे सांगण्यापेक्षा सध्या विकणं कसं हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. आणि विकायचं कुठं, किती भावानं विकलं पाहिजे हे सांगणं फार महत्त्वाचं आहे किंवा याच्या विश्लेषणाची आवश्यकता आहे. सध्या शेतकरी बांधवांना सगळ्यात मोठी अडचण येत आहे ही म्हणजे शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याची आहे. मग शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याची अडचण आहे, हे याचं खरं कारण आहे की शेतीमालामध्ये जर उत्पादन जास्त झालं तर त्याची आवक जास्त होणार आहे. आवक जास्त झाली की नक्कीच किंमत कमी होणार आहे. मग भले सरकार कोणाचं असो, परिस्थिती कुठलीही असो, पाऊस होवो ना होवो, आवक वाढली की किंमत कमी होणार, हे त्याच्या मागचं एक समीकरण आहे. हे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आपण पीक घेताना बाजारामध्ये आवक जेव्हा कधी कमी होईल याचा अभ्यास आपण केला पाहिजे. शेतकरी बांधवांनी येत्या काळामध्ये माझ्या शेतात किती पिकतंय याच्यापेक्षा बाजारात कधी जास्त विकतंय याच्यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे किंवा लक्ष केंद्रित केलं पाहिजे. किंवा थोडक्यात मला किती पिकवायचं आहे याच्यापेक्षा मला पिकवलेलं काय भावानं विकायचं आहे हे पहिलं ठरवलं पाहिजे. आणि जर का या दोन्ही गोष्टी ठरवून आपण काम करत असेल तर आपल्याला सर्व भौगोलिक परिस्थितीचा, वातावरणाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि या संदर्भातला माहिती घेण्याकरिता शेतकरी बांधवांनी आजूबाजूला होणाऱ्या परिस्थितीवर सुद्धा निरीक्षण ठेवणं गरजेचं आहे. म्हणजेच ज्यावेळेस एखाद्या पिकासाठी पोषक वातावरण नसतं, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की टोमॅटोसाठी आवश्यक वातावरण म्हणजे 18 ते 30 अंश सेल्सिअस आहे. जर का टेम्परेचर 18 ते 30 अंश सेल्सिअस पाठीमागच्या 5 महिने काळात राहिलं असेल तरी ते सध्या आवक त्याचा परिणाम होतो, कारण तो टोमॅटोचा प्लॉट 25 ते 30 टन ॲव्हरेज देणार आणि त्याची आवक बाजारात होणार. जर का आपल्या टोमॅटोचा ॲव्हरेज जास्त निघाला तर सगळ्यांच्या टोमॅटोचं निघणार आहे. आपली आवक कमी झाली की सगळ्यांची आवक कमी होणार आहे आणि बाजारात शॉर्टेज होणार आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी छोटे प्लॉट करून किंवा स्वतःला लक्ष केंद्रित करता येईल मर्यादित प्लॉट करून त्याची ज्यावेळेस बाजारामध्ये आवक कमी होईल त्यावेळेस आपलं उत्पादन बाजारात आलं पाहिजे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हा झाला इथपर्यंतचा विषय. पण आजच्या परिस्थितीचा विचार केला असता पाठीमागच्या 5 महिन्यात हे वातावरण हे tometo पिकाकरिता पोषक नाही किंवा नव्हतं, हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे आणि त्यामध्ये सत्यता आपण दाखवून दिलेली आहे. आपण जे काय आहे ते वास्तव परिस्थिती मांडण्याचं मान्य केलं आहे. मागच्या 3 महिन्यापर्यंत 40 डिग्रीच्या जवळपास टेम्परेचर होतं. हे टेम्परेचर tometo पिकासाठी मानवणारं नव्हतं. त्याच्यामुळं फुलगळ झालेली आहे, करप्याचं प्रमाण वाढलेलं आहे, झाडांची वाढ कमी कमी प्रमाणात झालेली आहे. किंबहुना मालाची आवकसुद्धा येत्या काळात आता सुरुवात कमी झालेली आहे, त्याच्यामुळं दरवाढीला सुरुवात झालेली आहे. परंतु आज जून 2024मध्ये जर लागवड करीत असताना आपल्याला पाठीमागच्या आपलं आज जून 2024ला लागवड केली असताना जर का याचा परिणाम किंवा आपल्याला बाजार कोणता अपेक्षित आहे, तर आपल्याला ऑगस्ट नंतर येणाऱ्या मालाचा विचार करावा लागेल. कारण आज लागण केलेल्या मालाचा 2 महिन्यानंतर आपल्याला बाजार हवा. आज बाजार वाढून आपल्यासाठी फायद्याचंच नाही, कारण आज आपण जर लागण करत असेल तर आपलं पीक हे बाजारात 2 महिन्याने येणार आहे. म्हणजे जून पूर्ण, जुलै पूर्ण, ऑगस्टच्या एंडमधला बाजार आपल्यासाठी उपयोगाचा आहे. मधल्या 2 महिन्यात कितीही बाजार वाढला तर आज लागण करणाऱ्या किंवा मधल्या 2 महिन्यामध्ये लागण करणाऱ्याचा काडी मात्र फायदा होणार नाही, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आत्ता लागण करीत असताना आज जर लागण केली जूनमध्ये तर आजच्या जूनच्या लागणीचा ऑगस्टमध्ये येणाऱ्या पिकावर काय परिणाम होऊ शकतो, तर आज लागण करणाऱ्याला ऑगस्टमध्ये चांगला बाजारभाव नक्कीच मिळू शकतो. याचं कारण म्हणजे पाठीमागच्या 2 महिन्यामध्ये म्हणजेच एप्रिल मेमध्ये आवक लागण झालेली नाही. जूनमध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं अजूनही जमिनी वापशावर नाही आहेत किंवा लागणीचं सुरुवात कमी आहे. आणि जर का पावसाचं वातावरण असंच राहिलं तर लागण ही अजून कमी प्रमाणात होईल. त्याच्यामुळं जर का पाऊस चालू राहिला तर ऑगस्ट नंतरसुद्धा एक महिना, दीड महिना, 2 महिन्याच्या कालावधीत बाजार चांगले राहू शकतील. आणि जर का आता पाऊस थांबला जून एंडपर्यंत आणि जर का जमिनीला वापसा झाला तर मोठ्या प्रमाणात लागवड होणार आहे, हे 100% निश्चित आहे. आणि हळूहळू ऑगस्ट नंतर बाजार कमी होण्याला सुरुवात होईल, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता याच्यावर आपल्याला भाववाढीचा फायदा घ्यायचा असेल तर पर्याय काय आहे? जर का आपण चांगल्या जमिनीत पीक लावलं, थोडक्यात काळ्या जमिनीमध्ये जर टोमॅटोची लागण केली तर आपला प्लॉट हवामानामध्ये थंडावा असल्याकारणानं तो प्लॉट 2.25 महिन्याऐवजी 2.5 महिन्याच्या जवळपास जाईल, 15-20 दिवस जास्ती घेईल आणि आपल्याला बाजारामध्ये कमी वेळ मिळेल.
कारण आत्ताची जी भाववाढ असणार आहे ही फार छोट्या आणि मर्यादित कालावधीकरता असणार आहे. कारण सध्या जूनमध्ये पाऊस झाल्यापासून हळूहळू लागणीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं येणारा जो ऑगस्टनंतर जी मालाची आवक आहे याच्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आत्ता लागण करायची असेल तर खडकाळ किंवा माळरान जमिनीवर लागण करून थोडक्यात हलक्या प्रतीच्या जमिनीमध्ये लागण करावी, जेणेकरून हलक्या जमिनीमधला प्लॉट लवकर येतो, थोडक्यात तो ओढून येतो असं म्हणतात. किंवा त्याच्यामुळं आपल्याला तो 2 महिन्याच्या जवळपास तो सुरू होईल आणि पुढचं मार्केट आपल्याला थोडासा वेळ 8-10 दिवसाचा 15 दिवसाचा वेळ अधिकचा मिळेल. ही शेतकरी बांधवांनी यामध्ये दक्षता घेतली पाहिजे किंवा त्या दिशेनं त्या पद्धतीनं आपली तयारी चालू ठेवली पाहिजे.
आपण आपल्या फेसबुक पेजवर आणि youtube चॅनलवर tometo लागवडीसंदर्भातला व्हिडिओ दिलेला आहे, tometo दरवाढी संदर्भात विश्लेषण करणारा व्हिडिओ दिलेला आहे, तोही सर्व शेतकरी बांधवांनी अवश्य पाहावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवता येईल.
माहिती योग्य आणि सत्य वाटल्यास आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस या youtube चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्व शेतकरी बांधवांना आपल्या यशस्वी वाटचालीकरिता हार्दिक शुभेच्छा देतो.
पुढील भागामध्ये आपण tometo शेतीचे उत्पादन आणि उत्पन्न वाढी संदर्भातला व्हिडिओ पाहणार आहोत.